नमस्कार, मी श्रद्धा आवारी, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळा येथील रिजन्सी संकुलमधील अठरा नंबर बिल्डिंगमधील तिसऱ्या माळ्यावर राहणारी बिंदू मिथिलेश चौरसिया या चोवीस वर्षीय महिलेने घरातील पंख्याला साडीने गळफास लावून केली आत्महत्या. टिटवाळा पोलीस घटनास्थळी दाखल. बिंदू हे आपला पती, दोन वर्षाची मुलगी, तीन वर्षाचा मुलगा आणि सासू सासरे यांच्यासोबत राहत होती. पती व सासरा हे काळबादेवी मुंबई येथे लॉन्ड्रीचा व्यवसाय करत आहेत. ही आत्महत्या कुठल्या कारणास्तव घडली याचा अजून तपास लागला नाही. टिटवाळा पोलीस अधिक तपास करत आहेत. मृतदेह शवविच्छेदनाकरिता कल्याण रुक्मिणीबाई रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. बालकडू टीव्हीसाठी संभाजी मोरे यांच्या बातमीसह अश्विन वाघेरे, टिटवाळा.